नमस्कार मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की अंजली राकेशला सांगते की आजीने अर्णवसाठी लावण्याची निवड केली आहे. त्यावर राकेश अंजलीला म्हणतो की लावण्या ही अतिशय चांगली मुलगी आहे आणि मला विश्वास आहे की अर्णव हा एक ना एक दिवस लावण्यासोबत लग्न करायला नक्की तयार होईल. त्यानंतर आपण पाहतो की अंजली राकेशला म्हणते की अर्णवला लावण्या नाही तर ईश्वरी आवडते आणि हे ऐकल्यानंतर राकेशला खूपच मोठा धक्का बसतो. एकीकडे आपण पाहतो की राकेश हा अर्णवला म्हणतो की लावण्यासारखी सुंदर आणि हुशार मुलगी मिळणं म्हणजे नशीब आहे तुझं. अर्णव राकेशला म्हणतो की तुम्हाला हे ताईने सांगितलं ना? तर त्यावर राकेश म्हणतो हो, मला हे अंजलीने सांगितलं. त्यावर राकेश अर्णवला म्हणतो की तू आणि लावण्या म्हणजे मेड फॉर इच आहात. लावण्यासारखी मुलगी तुला शोधून सुद्धा सापडणार नाही. लावण्या खूप चांगली मुलगी आहे. त्यानंतर राकेश आणि अर्णव कारमधून जात असतात. जाताना त्यांच्यासमोर अचानक ईश्वरी येते. ईश्वरी खूप घाबरते व ती तिचा चेहरा दुसऱ्या दिशेला करते, ती दुसरीकडे पाहते. तर ईश्वरीला पाहून आता राकेश खूप घाबरलेला असतो, त्याला खूप मोठा धक्का बसतो. तर एकीकडे अर्णव म्हणतो की मिस इंदोर इथे कशी काय? आता ईश्वरीला पाहून राकेशला खूपच मोठा धक्का बसतो. तर मंडळी, येणाऱ्या भागात राकेशचं खरं रूप ईश्वरी सर्वांसमोर आणणार का हे पाहणं अतिशय उत्कंठावर्धक असणार आहे. तर मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.